मुलांनो, तर आज आपण बघतो 11 ट्रिक. याच्यामध्ये वैदिक मेथड आहे. 11 ट्रिक कशी करायची, तर याच्यामध्ये नियम पहिला बघा, नियम फर्स्ट, एका बाजूला 11 हे कंपल्सरी असले पाहिजे. एका बाजूला म्हणजे कुठे, तर हे बघा, हे 11 एका बाजूला कंपल्सरी असले पाहिजेत. नियम 2, करायचा आहे मल्टिप्लाय, आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे. काय करायचं आहे? मल्टिप्लाय. परंतु मल्टिप्लाय न करता आपण काय करणार आहोत? ऍडिशन. ती कशा पद्धतीने ते आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले काय करायचं आपल्याला, पण 11 हे कंपल्सरी असले पाहिजे. याच्या जागी जर दुसरा अंक असेल तर ही ट्रिक काम करणार नाही, एवढं समजून घ्या. परंतु 4-5 सेकंदात आरामशीर हे गणित होऊन जातं जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर. बघा, सगळ्यात पहिले काय करायचं आपल्याला, 4ला 4 कॉपी करायचं, मग या दोघांची ऍडिशन 7 इथे. आता याच्यावर कॅरी आला का? नाही आला, तर आपण इथे 3ला 3 ड्रॉप करायचा, म्हणजे आन्सर आलं 374. म्हणजे 34 इंटू 11 यांचा मल्टिप्लाय आला 374. त्याच पद्धतीने हे गणित 5ला 5 कॉपी करा, केला, या दोघांची ऍडिशन किती आली? 12. 12चा 2 ड्रॉप, कॅरी 1 आणि 7 प्लस 1 8. अशा पद्धतीने 825 आन्सर येतं या दोघांचा गुणाकार केला तर. पण आपण गुणाकार करत नाहीयेत, आपण बेरीज करतो इथे. हेच वैदिक मेथडची खासियत आहे. ठीक आहे, बघा आता हा जो शेवटचा नंबर आहे 8ला 8 कॉपी करायचा, 8 6 प्लस 8 14चा 4 ड्रॉप कॅरी 1, 6 प्लस 1 7. अशा पद्धतीने सोडवायचे. बघा फास्ट, जेवढ्या 0ला 0 दोघांची ऍडिशन 9 आली आणि इथे कॅरी आला नाही तर पहिला अंक जो असतो तो पुन्हा घ्यायचा आपल्याला. ठीक आहे, इकडे पण बघा आता हे 2 अंकी झाली, आता 3 अंकी. ठीक आहे, 5ला 5 ड्रॉप करा, या दोघांची ऍडिशन किती झाली? 9. ठीक आहे, मग या दोघांची ऍडिशन बघा किती झाली? 4 प्लस 3 7. कॅरी आला का? नाही आला, तर हा 3 पुन्हा एकदा घ्यायचा खाली. इकडे बघा पुन्हा तेच शेवटचा अंक जसाच तसं कॉपी करा, या दोघांची ऍडिशन किती आली? 13. 13चा 3 ड्रॉप कॅरी 1. आता या दोघांची ऍडिशन करा, 15 प्लस 1 16चा 6 ड्रॉप कॅरी 1 पुन्हा आणि 7 प्लस 1 8. अशा पद्धतीने इकडे बघा 5ला 5 ड्रॉप करा, या दोघांची ऍडिशन 5, या दोघांची ऍडिशन 9, कॅरी आला नाही मग 9ला 9 पुन्हा घ्यायचा. आणि हे प्रॅक्टिस केल्यावर तुम्हाला 5 सेकंदात सोडवता येईल.